पवनार सेवाग्राम नॅशनल हायवे रोड ठरतोय डोकेदुखी. रोड साईड नालेच नसल्याने पावसाचे घरात पाणी शिरून नागरिकांचे नुकसान. पवनार सेवाग्राम हमदापूर सेलडोह राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नॅशनल हायवे 353 I Pavnar Sevagram kilometre 88 ते किलोमीटर 89 वरील सिमेंट रोड मागील 2023 साली तयार करण्यात आला होता. मात्र राजुरेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड संभाजीनगर औरंगाबाद कंपनीचे कंत्राटदार यांच्याकडून रोड साईडच्या नाल्या केल्या नसल्याने पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे मोठे नुकसान होत असल्याची ओरड पवनार ग्रामस्थांकडून करण्यात येते. पवनार ते सेवाग्राम हमदापूर कांडळी सेलडोह असा 38 किलोमीटरचा कंत्राट राजुरेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून रोडचे बांधकाम करण्याचा कंत्राट घेण्यात आला होता. रोडचे काही ठिकाणी अर्धवटच बांधकाम झाल्याने ठिकठिकाणी रोडवर गड्डे पडले आहेत. तसेच पवनार सेवाग्राम मार्गावर सुद्धा बांधकाम अपुरेच राहिले आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागत आहे. Pavnar T point bus stop जवळून किलोमीटर 89 पासून ते किलोमीटर 88 पर्यंत सिमेंट रोडचे काम पूर्ण करण्यात आले असून रोड साईड नाल्या कंत्राटदारांकडून तयार करण्यात आल्या नाही. यामुळे रोडलगत असलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी जात असून निघायला जागाच नसल्याने ठिकठिकाणी घरांसमोर तळ्याचे स्वरूप असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्याचबरोबर बसस्थानक चौकाकडून ते सेवाग्रामकडे जाणाऱ्या परिसरातील नागरिकांच्या घरात रोडवरील पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात घरामध्ये शिरत असल्याने स्थानिक नागरिकांचे मोठे नुकसान होत असल्याची ओरड ग्रामस्थ करत आहे. तर बाजीराव हिवरे यांच्या घराजवळ पावसाचे पाणी रोडवरून निघून जाण्यास मार्गच नसल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत असल्याकारणाने एकेरी प्रवासी वाहतूक चालू आहे. त्यामुळे वाहन घरात कसे न्यावे, वहिवाट कशी करावी असा आरोप लक्ष्मण उमाटे, अरुण सोनटक्के, चंद्रभान हिवरे, मोतीराम कळमकर, मुरलीधर जोगे, विश्वेश्वर आंबटकर, मुरलीधर वैद्य, राजेश सोनटक्के, प्रकाश भट, रोमहर्ष हिवरे, विठ्ठल हुलके, सुरेश भुरे, नलिनी साटोणे, वासुदेव भुरे, मारुती उराडे, शंकर वाघमारे, रोशन उमाटे, अनुसया उमाटे, रोशन पेटकर, संजय झाडे, पांडुरंग तिघरे, पुरुषोत्तम तिघरे, बंडू तिघरे, लता वाटमोळे, नारायण पेटकर, मोहन येडणे, सुरेश पाटील, अशोक उराडे, रंगदेव वाघमारे, शीतल हिवरे, विजय बोरकर, मंगला उराडे, विनोद बोरकर, पुरुषोत्तम हिवरे, विनोद भट, वर्धा अर्बन बँक यांच्याकडून करण्यात येत आहे. यामुळे आता याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थ करत असून Rajureshwar infrastructure private limited Aurangabad या कंपनीचे कंत्राटदार यांनी ताबडतोब रोड साईड नाल्या करून देण्यात याव्या अशी मागणी पवनार ग्रामस्थांकडून होत आहे. सदर विषय खासदार अमर काळे, आमदार पंकज भोयर, जिल्हाधिकारी राहुल वर्डिले, भूसंपादन विपाविम वर्धा कल्पना गोळे, कार्यकारी अभियंता नरेंद्र बोरकर, राष्ट्रीय महामार्ग इत्यादींना या माध्यमातून अवगत करण्यात येत असून असे न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा पवनार येथील सेवाग्राम रोड पीडितांच्या वतीने देण्यात आला आहे. Bureau report, Sahasik news 24, Wardha.